उरकून. आणि ह्या नवरी बाई, उद्या ह्यांचं लग्न आहे.
हाय.
हाय, हॅलो म्हणा. कशा वाटतंय आजचं? आज कसं वाटतंय आज?
माझी मिक्स फिलिंग आहे.
असं. आणि उद्या
नाही सांगू शकत.
आणि संध्याकाळी ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस संध्याकाळी
एवढं कन्फ्युज लगेच नको करू, उद्या बघू आपण.
नाही डोळ्यात पाणी येईल ना थोडंफार?
नाही येणार.
नाही येणार? बापरे, बघू बघू, उद्या मी असणार व्हिडिओ काढायला. नाही नाही, उद्या मी व्हिडिओ काढायला असणार हिचा.
नाही, असं काही नाही, पण डोळ्यात पाणी नाही येणार एवढं दिसतंय.
तेव्हा आता डोळ्यात पाणी आले, आता डोळ्यात पाणी आले.
बस का बस.
बस बस बघा. 1 2 3. काय झालं? काय तो जात नाही कोणाकडं?
जागच्या जागी. वाटीत नसेल मावशी काय करी, तुला माहिती नाही पण त्याला माहिती आहे.
काय काय असं आहे काय?
त्याची फेवरेट असते.
हाय, गुड इव्हिनिंग. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर. स्वराज, मी आणि राजश्री आम्ही असे सगळे तिघेजण बाहेर चाललो आहे, फॅमिली सोबत चाललो आहे. आणि स्वराजच्या मावशीचं लग्न आहे उद्या, तर त्यानिमित्तच आम्ही तिकडे चाललो आहे. गडंगण्यार आहे त्यामुळे. आणि स्वराजला पहिल्यांदा कुठेतरी बाहेर घेऊन चाललो आहे. तर सगळं काय तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. आता आम्ही पटपट उरकून निघणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. राजश्री काय करते? तुळशीचं झाड लावते तुळशीमध्ये.
मग इथं नाही वाढलेली.
बघा या ठिकाणी तुळस लावली होती आणि इथं चुलत्यांनी त्यांनी औषध मारलं, त्यांना माहितीच नाही, तुळस गेली जळून. आज परत राजश्रीच्या आईने तुळस आणली आणि आज परत लावते.
मला एक तर लय तुळस लागते. मी आता दोन जागी लावणार आहे, कुंडीत लावणार आहे.
हा बघा, तुळस लावते मॅडम, तुळस.
इथे लावू का हे?
बघा झेंडूचं झाड लावते तुळसमध्ये.
काय झालं त्याला?
नको लावते, काय अडचण तुळशीला.
नको येऊ द्या ना.
दुसरी काय लाव, तिथे लाव.
कुठे लावू? त्या आळूत.
हा
झेंडूचं झाड कुठे लावू? झेंडूच इथे लावू का आळूत?
त्या डोक्यात लाव, झेंडू डोक्यात लावतात ना, झेंडू डोक्यात लावतात ना.
लावू का आळूत?
बघा किती छान तुळशीचं झाड लावलंय, मस्त आहे का नाही?
तुळशी
बघा वृक्षारोपण चालू आहे राजश्रीचं. तुमच्या राजश्रीत आहे तर वृक्षारोपण चालू आहे. लावा त्याला पाटापाटा घ्या लावून.
कमी नाही, झाड वाढते नसल्यावर.
हा झेंडूचं झाड लावते, झेंडूचा झेंडू लावते राजश्री. वरती तुळस लावली, आता खाली झेंडू लावते है ना? का बरं?
देवपूजा होती ना.
पाणी घालायचं त्याला. आणि इकडे बघा, इकडे आळू लावली होती राजेश्रीने, ती कापून झाली. आणि तिकडे स्वराजचं काय चाललंय?
हात करून बाय बाय कर.
<laughs> हा बाय बाय कर म्हणते, जावा म्हणते, जावा तिकडे थांबा म्हणते तो. <laughs>
येऊ नका ना,
चला झालं का? मच्छर चावून घेती आणि झाडं पण लावती.
लई मच्छर. Bye bye.
चला झालं का लाव?
हा अजून इथं तुळस लावायची.
अजून एक तुळस लावायची का? कोणत्या कुंडीत? ह्या
लई मच्छर. हा
बघा.
आणली.
वा, अजून एक आता कुंडीमध्ये तुळस लावायची.
Bye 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 bye.
किती काम करते बघा राजेश्री ताई. तिला माती खेळायला आवडतं, खाईला माती खाते बघा ही बाई.
हा खायला पण.
त्याच्यामुळेच अल्कोहोल कमी आहे अंगात.
अल्कोहोल, कॅल्शियम.
हा कॅल्शियम वाढत का काय? <laughs> अरे हा, माझ्याच मलाच माहित नाही. बघा स्वराज कुठं बसलाय बघा, स्वराज बसलाय गाडीवरती आहे ना. भारी वाटतंय का? मज्जा येते ना गाडी बसल्यावर. लय हसतो गाडी बसल्यावर आहे ना. स्वराज लय हसतो गाडी बसल्यावर
चला चला,
आहे ना. स्वराज पण बघतोय आई काय करते.
नको म्हणते.
हा ना,
किती मोठी तुळस लावली. वा वा वा, छान छान छान.
चांगली खाली लाव.
अण्णाला सांगते ना तिथं मी झेंडूचं झाड लावलं.
<laughs> काय बरं मी परत औषध मारेन ना.
मग काय तर मग मी तू मोगरा आणणार होती ना,
<laughs>
ते आज कापला नाही ना, कापून ते आणाय.
गुलाब.
गुलाब आणि मोगरा
हा मी दोन कुंड्या ऑर्डर केलेली, इथेच लावेल, तिकडे नाही लावेल.
लाव लाव लाव. <laughs> पोरी खुशाल.
आहे का नाही?
हा का फोटो काढाय बोलावले का तुम्हाला?
पोरं घेतल्यात घरासमोर चांगली.
हाय ना बाळा चल, त्याला रडायला लावू का 2 मिनिटात?
लावा बरं.
<laughs> त्याला ना तर चल म्हणलं का तो लगेच.
बघा बरं, मी जातो पर्यंत संपून गेलो माझी पृथ्वी ये बघ, बेबी आहे का रे?
मग
हाय कर बेबीला, हाय, कसा आहेस तू? हाय कर.
झालं का एवढंच गडंगणार असं असतं. अरे वा, आज स्वराज गेला बाबा सगळ्यांकडे. नाही तो जरा जात नाही कोणाकडं.
त्याला पाणी दे ना. पुढे पापड्याला काही हे नाही
बरं का, तो जात नाही कोणाकडं.
तो मग फेवरेट मावशी करते, काय करी तुला माहिती नाही पण त्याला माहिती आहे.
काय काय असं आहे काय?
त्याची फेवरेट
<laughs> तो जात नाही जसा कोणाकडं.
हा आगाय
बघा काय काय भरले. पेड्यांचा बॉक्स कुठे?
ओटीच्या ठेवल्या.
पेड्यांचा बॉक्स कुठे?
त्या ठेव.
कडेने लावा.
नाही बाबा, मरू दे.
मग बॉक्स उचकाय ग कोणता आहे? आम्हाला उचकायला तो बॉक्स.
आमचे काय ठेवू करत मग तुमच्या पैसे मांडा मांडा पटापटा आवरा.
काय
काय
ए, याला आपण पाहतो आले नाही का पाट्या बिट्या काही आले नाही?
नाही नाही, मी नाही आणलं काही, ते वर बांधलं होतं तसंच सोडलं ना ते.
नाही पण त्याच्यात ठुला असता आपण त्याच्यात. बरं राहू दे, नको आता, नंतर घेऊ, नंतर घेऊ, राहू दे, राहू दे आता.
हा आणि आपल्या पाणी आणलं ते बघ.
उलट ते पॅक.
इकडे बघा ह्याचं काय चाललंय. हे बघा ह्याचं काय चाललंय बघा. तू गप मानल्या मी बंद करीन का? तुला असं वाटतं का? तेच म्हणलं तू गप मानल्या मी बंद करीन का? <laughs> बरं आहे का?
बघ ना कसा राहिलाय तिकडे.
तुम्हालाच तुम्हालाच सगळ्या नवरीबाईकडे,
तिकडे तुम्ही हरवल्या.
नवरीबाई यांचं लग्न आहे बरं का उद्या. <laughs> नाही, ब्लॉग शूट चालू आहे, ब्लॉग.
लाईव्ह आहे का तू?
ए बाई, इथं उभी राहा.
हा
हा ते होतेच मिस्टेक, नाथी गुथी एवढी लक्षात येत नाही ना आमच्या पटकन, है ना?
हा मग
काय खायचे बाई, सारखं बसत.
ए लागते ते घेऊच कुठून, डायरेक्ट घ्यायचं आपलं ते सगळं. <laughs> काय लागन ते घ्यायचं, घाबरायचं नाही.
असंच ठेवू का तुळशी?
इकडे चल. <laughs> ए शांत बसा.
काही इकडे बाबू मी
<laughs> 1 2 3. <laughs> काय झालं काय?
जागच्या जागेत त्यांनी फक्त बघितलं असं गोल.
जाऊ दे, त्यांना माहित नाही अजून. चला घ्या पटापटा उरकून, चला ताटा करून घ्या, चला घ्या पटापटा उरकून. हे बघा, हे लाजाळूचं झाड. <laughs>
चला
चला घ्या पटापटा उरकून. आणि ह्या नवरी बाई, उद्या ह्यांचं लग्न आहे.
हाय,
हाय हॅलो म्हणा. कशा वाटतंय आजचं? आज कसं वाटतंय आज
माझी मिक्स फिलिंग आहे,
असं? आणि उद्या
नाही सांगू शकत.
आणि संध्याकाळी ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस संध्याकाळी
एवढं कन्फ्युज लगेच नको करू, उद्या बघू आपण.
नाही डोळ्यात पाणी येईल ना थोडंफार?
नाही येणार.
नाही येणार? बापरे, बघू बघू, उद्या मी असणार व्हिडिओ काढायला. नाही नाही, उद्या मी व्हिडिओ काढायला असणार हिचा.
नाही असं काही नाही, पण डोळ्यात पाणी नाही येणार एवढं दिसतंय.
आता डोळ्यात पाणी आले, आता डोळ्यात पाणी आले.
बस का बस.
शालूची आत्ती बरं का तुझी, शालूची आत्ती, शालूची. बघा ही शालूची आत्तू आहे आणि ही शिरवलीची होती आधी, आता कुठे आहे? पुण्याला ना. चला भजीवाले भजी, भजीवाले भजी. बघा बघा किती घेतले जेवायला, एवढं जेवाय घेतलंय का?
स्वराज, ए स्वराज.
<laughs> त्या तिकडे आई आहे, किती दिसते बघा आई आहे का? आहे का आई? हो. मांडव खरकाटा कशासाठी करावा लागतो?
हा, उष्टा करावा लागतो.
कशाला? कारण आम्हाला पण कळू द्या ना आमच्या पिढीला का करावं लागतं.
शास्त्र आहे ते देवाचं.
म्हणजे जुन्या परंपरेनुसार शास्त्र आहे का?
हा.
अच्छा,
7 पोरं उठवायला लागतात मांडव.
असं आहे का?
हा, हे एक झालं, दोन ते
हम्म.
कुठे गेला? आजोबांक गेला भूर जायचे म्हणून. यायचे यायचे. अगं बाई, अगं बाई, बाई. लय आनंद.
आला तू इकडे इकडे. कुठे आला तू? कुठे आला?
आला तुझ्या घरी आला, काकाच्या घरी आला.
आज तुझ्या घरी आला का? आज तुझ्या घरी आला. आज तुझं लगीन आहे बरं का?
तुझं लग्न आहे.
हा,
मग स्वराज आता किती 11 महिन्याचा झालाय.
आता स्वराजचा बड्डे है ना? स्वराजचा बड्डे आता. स्वराजचा बड्डे बघा, असा मंडप टाकतात, mandavtahala टाकावा लागतो बघा.
स्वराजचा बर्थडे.
असे 5 मेडी उभ्या करावं लागतात. हो मामी, कोणत्या बाराच्या? <laughs>
अहो ते बघा तिथे एक.
काय लावायचे का तुला? बघ कोणत्या घालायच्यात, चॉईस कर चांगल्या. राजेश्री आता बांगड्या भरतीये. राजेश्री कोणत्या बांगड्या आवडतात तुला? चॉईस कर आणि दाखव इकडं बरं का. मामी मामी सांगते ना. हो सरा साईडला.
लय भारी.
मामी सांगा हो कोणत्या घालायच्या.
तुम्ही मागं बसा, आम्हाला आमच्या संग यायची बहिणी बाई माझ्या जवळ.
नाही नाही, आम्हाला जायचंय. बस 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 बस. आम्हाला याला पोराला घेऊन जायचं टू व्हीलरवर. तुम्ही जा ना फोर व्हीलर मध्ये.
ए बरा पटकन बरा तिला.
बरं पटापटा झाला. कोणत्या बाराच्या?
सुन बाई मोठ्यांना घे मग आपल्या वो.
मोठं कस काय? आम्हीच गळून जातो.
<laughs> आज एक तर हात मोठा आहे. सर साईडला गुड्डू.
ते दाजीला एक
इकडल्या घालायच्या नाही का त्या?
त्या नाही ना एक पण मापाच्या ना.
दिलं नाही का यांना दोघींना सोडाय माझ्या.
कोणला?
नाही
नाही, तिला कोण घेणार आहे बाई? असं काय करतो तुम्ही? इथं मला कोणतरी गडंगणार ते बराबरी कोण सांगणार तिला सोडायला जाऊन?
नाही
अजिबात नाही. काय हो तिकडे घरी अजिबात
हा, जायचंच नाही, अजिबात जायचं नाही.
तुला तू इथं मग
हा
वाव, तुला
हाय हाय आला
आणि मग ते त्या दोघी बाहेर गेल्या. तुम्ही तर तुम्ही निघाले, तिला घेऊन जा.
बघा यांची भांडणं काय कामावरून. थांबा म्हणतात सगळ्या बहिणीला, थांबा म्हणतात, थांबा. हा ना, सारखे म्हणून येतात बाबा.
आता पोर नसा ना लय नाही झाली नाही खरंच आता पोरामुळे आता मला शांत दिसत आहे.
काय बाई झालं तुला पटत नाही का? काय एवढं इतकाळा नाही वाटत.
येते आहे का बाकी
तुझे आहे का मापाचे?
ते काय आहे तेवढंच
हम्म, बाद झालं तेवढ्याच.
वेगळं नाही असं.
हा मग घे घे बा.
हम्म,
छोट
मग पप्पा झालं का?
लवकर सकाळी लवकर उरका.
चला आता निघू आपण. चला मामी, जायचं का आता घरी?
हा, घरीच निघाले.
चला.
आता व्हिडिओ ब्लॉग बनायचं काय?
ब्लॉग चालू आहे. <laughs> ह्याच मामी आहेत बरं का, ह्यांनी इकडं आणलेलं बघा. हे काय म्हणते याला, तोड का वाड? हा तोड. बघा ह्या मामींनी आणले स्वराजसाठी. हे स्वराजच्या पायाशी जे तोडे दिसते ते ना, ह्या मामींनी आणलेले आहेत. शिरवलीच्या मामी आहेत आमच्या. बरं का स्वराज, तुला पण सांगतो. <laughs>
लगेच टाळला माझ्या मागं. आम्ही आलोय आता स्वराजच्या मामाच्या घरी, त्याच्या आत्तूच्या घरी येऊन. आणि स्वराज बघा त्या त्या दादाला बोलतोय य य य असं करतोय, हात करतोय, य य बोलतोय. तर ते घे टप जा. स्वराजचा मित्र आलाय दादा. बघा ह्यांची काय चालली, ओळख चालली इथे. स्वराज कोण आले रे? अय मामी काय म्हणते बघ, तिकडे टप घेतलाय.
बघा स्वराजचं काय चाललंय बघा,
स्वराजचा
काहीतरी बोलत आहे स्वराज त्याला. काय बोलतो स्वराज तू? काय बोलतो? काय बोलतो दादा बोलतो? काय बोलतो?
बाया एवढे जोरात हसणं केवढे.
असं करते, असं करते. हा कोण आहे स्वराज? स्वराज कोण आहे?
चला आमचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. आणि आता हे पितात ते सासरवाडीला चहा आणि जातील घरी आम्हाला इथंच ठेवून. चला बाय बाय.